महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
भारतातील सर्व बुद्ध विहारांचा आणि वेगवेगळ्या हजारो संघटनांमध्ये विखुरलेल्या बौद्धांचा समन्वय करून एक संघ बौद्ध समाज करण्याचं स्वप्न पाहत आहे आणि त्या दिशेनं आमचे प्रयत्न 2014 पासून सुरू आहेत. 27 वर्षाचा टाइम बाउंड प्रोग्राम आम्ही चाकआउट केला, रोडमॅप आम्ही आखला. 7 वर्ष आम्ही नागपूर शहरामध्ये आणि विदर्भामध्ये आम्ही काम केलं, एक जनाधार निर्माण केला आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या सर्वच जिल्ह्यात आम्ही हे अभियान पोहोचवलं. महाराष्ट्रात हे अभियान पोहोचल्यानंतर महाराष्ट्राला लागून असलेले जे राज्य आहेत, गुजरात, गोवा, छत्तीसगड, तेलंगणा, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आम्ही प्रवेश केला आणि त्याच्यानंतर शेजारच्या दिल्लीपर्यंत आम्ही एकूण 23 राज्यामध्ये आम्ही पोहोचलो. याचा उद्देश एकच आहे की वेगवेगळ्या मान्यता असलेले बौद्ध, ते हीनयानी असेल, महायानी असेल, वज्रयानी असेल, तंत्रयानी असेल, सर्वांचे शास्ते भगवान बुद्धच आहे, सर्वांचे बुद्ध विहार आहेत आणि त्या सगळ्या बुद्ध विहारांचा कॉमन मिनिमम विषयावरती त्याचा समन्वय करणे, बुद्ध विहारात बुद्ध विहार संस्कृती निर्माण करणे, पाली भाषेच्या प्रचाराचं बुद्ध विहार केंद्र होणे, बुद्ध विहार हे ध्यानाचं आणि ज्ञानाचं केंद्र बनणे, बुद्ध विहार हे परिवर्तनाचं आणि क्रांतीचंही केंद्र बनणे, हा बुद्ध विहाराच्या राष्ट्रीय अधिवेशन घेण्यामागचा उद्देश आहे.
समन्वय समितीच्या वतीनं या आपल्या औरंगाबाद या ऐतिहासिक नगरीमध्ये 26-27 एप्रिल 2025 रोजी संत एकनाथ रंगमंदिरामध्ये हे 2 दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन होते आहे. या अधिवेशनामध्ये दोनही दिवस वेगवेगळ्या सत्रांमध्ये सर्व मिळून 7 सत्र आहेत आणि या सत्रांमध्ये बौद्ध जे आहेत की भारतीय बौद्ध जे आहेत त्यांच्या समस्या, त्याच्यामधले वेगवेगळे जे काही मुद्दे आहेत जे या ठिकाणी अशोक भाऊ सरस्वती यांनी समोर आणलेले आहेत, त्याच्यावर वेगवेगळ्या राज्यातून जे येणारे प्रतिनिधी आहेत ते आपली आपली भूमिका मांडणार आहे. या अधिवेशनाच्या माध्यमातून एक महत्त्वाची गोष्ट या मराठवाड्यामध्ये आणि औरंगाबादमध्ये जी होणार आहे की पूर्ण मराठवाड्यातून या बुद्ध विहारांचं समन्वय या निमित्तानं सुरू होणार आहे. म्हणजे या ठिकाणी जी चर्चा झालेली आहे की महाराष्ट्रातल्या विहारांची संख्या किती आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं हा जो प्रश्न आहे की मराठवाड्यातल्या संपूर्ण जिल्ह्यामधून ज्या विहारांची संख्या मोजली जाईल त्या विहारांचा समन्वय या राष्ट्रीय अधिवेशनाच्या माध्यमातून होणार आहे. आणि त्याच्या पुढचं एक जे आहे की या अधिवेशनाची जी स्मरणिका निघणार आहे ती स्मरणिका अशोक भाऊंनी सांगितल्याप्रमाणे इंग्रजी, हिंदी आणि मराठी या तीनही भाषामध्ये निघणार आहे आणि या स्मरणिकेच्या माध्यमातून ही स्मरणिका देश पातळीवर जाणार आहे आणि या स्मरणिकेमध्ये संपूर्ण मराठवाड्यातून जी जी विहारं आहेत त्या त्या विहारांचे 2 प्रतिनिधी आणि त्या विहाराची माहिती या स्मरणिकेमध्ये छापली जाईल. म्हणजे औरंगाबाद शहर, औरंगाबाद जिल्हा आणि पूर्ण मराठवाडा याच्यामधून या विहाराचा समन्वय होईल. मला असं वाटते की या अधिवेशनाच्या माध्यमातून ही महत्त्वाची या निमित्तानं नांदी राहील.
समन्वय समितीचं होऊ घातलेलं अधिवेशन येत्या 26 आणि 27 एप्रिलला संत एकनाथ रंगमंदिर औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथे आहे. अशा पद्धतीचं हे आयोजन औरंगाबाद शहरात पहिल्यांदाच होते आणि बौद्ध विहारांचं अधिवेशन किंवा बौद्ध विहाराचे जे ट्रस्टी त्यांच्या अधिवेशन ही कन्सेप्ट आपल्या शहरासाठी जरी नवीन असली तर हे तिसरं अधिवेशन आहे आणि 2 दिवस हे पूर्ण दिवस याच्यावर विविध प्रश्नावर चर्चा होऊन वेगवेगळ्या विषयावर खऱ्या अर्थानं समन्वय व संस्कार कसे व्हावेत यासाठी हे अधिवेशन आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून जे जे लोक बौद्ध विहाराचे ट्रस्टी असतील, कदाचित आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही किंवा आपल्या माध्यमातून पोहोचलो, त्या सर्वांना या अधिवेशनाचं मी आपल्या माध्यमातून निमंत्रण देतो आणि त्यांनी या अधिवेशनाला यावं असं समितीतर्फे विनंती पण करतो. जय भीम.